अवधूत चिंतन गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी कृपा ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. गुढीपाडवाचा दिवस हा आपल्या मराठी वर्षाचा पहिला दिवस असतो. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. तर ह्या शुभ मुहूर्तावर आपण समृद्धीचे प्रतीक असलेली गुढी उभा करतो. हा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्यामुळे घर खरेदी करणे, वाहन खरेदी करणे, नवीन व्यवसाय चालू करणे तसेच नवीन सुरुवात आपण करत असतो. त्यासोबतच सोने चांदी हे मोठ्या प्रमाणात खरेदी केली जाते, त्याला खूप महत्त्व असते. तर तुम्हीसुद्धा पाहिले असेल सोने सोने खरेदीला किती गर्दी असते दुकानांमध्ये. पण ज्यांना हे सोने चांदी खरेदी करणे शक्य होत नाही शक्य होत नाही त्यांनी या मौल्यवान वस्तू खरेदी करता येत नाही. त्यांनी तीस मार्चला गुढीपाडव्याच्या दिवशी अशी एक वस्तू जी सोन्यापेक्षाही मौल्यवान वस्तू खरेदी करून आणायची. तसेच जे सोने चांदी खरेदी करू शकतात त्यांनी देखील ही वस्तू घेऊन यायची. ही वस्तू तुम्ही खरेदी करून आणल्यामुळे तुमच्या घरात माता लक्ष्मीचा वास सदैव राहील, पैशाचा ओघ वाढेल, तुमच्या आर्थिक समस्या दूर होतील. तर ही वस्तू कोणती आहे व ती कुठे ठेवायची आणि कोणती सेवा करायची ही सगळी माहिती ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटून जाईल. गुढीपाडवा या दिवसाबद्दल अनेक कथा आहेत. ह्याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली असे मानले जाते. त्यामुळे हा सण नवीन वर्षाची सुरुवात म्हणून मानला जातो. तसेच अजून एक कथेनुसार प्रभू श्रीराम रावणाचा वध करून ते अयोध्यामध्ये परतलेले आहेत, म्हणून त्या दिवशी स्वागतासाठी गुढी उभा केली जाते अशी एक कथा आहे. आपल्या घरातील गरिबी दरिद्रता घालवण्यासाठी हा दिवस शुभ आहे. ह्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आहे. त्यानंतर आपले अंगण स्वच्छ करून घ्यायचे आहे. त्यानंतर स्नान करून देवपूजा करून घ्यायची आहे. सर्वांना लवकरात लवकर गुढी उभा करायची, म्हणजे सात वाजायच्या आधी जर गुढी उभा केली तर त्याचे शुभ फल तुम्हाला मिळत असतात. जितक्या लवकर होईल तेवढ्या लवकर तुम्ही उठून ही गुढी लवकरात लवकर उभा करायची. सकाळी सात वाजायच्या आत गुढी उभा करण्याचा प्रयत्न तुम्ही करा. दारामध्ये रा दारामध्ये रांगोळी देखील काढून घ्या. सोन्यापेक्षा मौल्यवान अशी वस्तू म्हणजे कमळाचे बी. आपल्याला सकाळी सकाळ सकाळीच कमळाचे बी, ज्याला कमळगट्टा असे सुद्धा म्हणतात, ते घेऊन यायचे आहे. जर एवढ्या सकाळी भेटत नसेल तर आदल्या दिवशी आणून ठेवले तरी चालेल. गुढी उभा करून झाल्यानंतर आपण आपल्या देवघरामध्ये जाऊन आसन घेऊन त्यावर बसायचे.
देवघरामध्ये आपण दिवा हा लावलेला ठेवावा. दिवसभर प्रज्वलित राहील हे तुम्ही त्यावेळेस बघायचे आहे. धूप अगरबत्ती देखील लावलेली असावी. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला हा दिवा दिवसभर प्रज्वलित ठेवावा लागेल. मग आपण जे कमळाचे बीज आणले आहे ते घ्यायचे. आपल्या घरात तांब्याचे ताट असेल किंवा घंगाळे असेल तर त्यामध्ये हे बीज ठेवायचे. या कमळाच्या बीजवर आपण पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. पंचामृत जर नसेल तर दुधाने अभिषेक करून घ्यायचा. त्यानंतर हे बीज स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर तुम्ही एक लहान प्लेट घ्या किंवा त्याच तांब्याच्या प्लेटमध्ये कोणतीही म्हणजे कोणतीही प्लेट, लहान प्लेट असेल किंवा तांब्याची प्लेट असेल ती घ्या. त्यामध्ये तुम्हाला हळद आणि कुंकू मिक्स करून स्वस्तिक तयार करायचे आहे. म्हणजे हळद आणि कुंकूचे स्वस्तिक तयार करायचे आहे. त्या स्वस्तिक स्वस्तिकावर मूठभर अख्खे तांदूळ अर्पण करायचे आहे. स्वस्तिक काढून झाला की त्यावर मूठभर तांदूळ, अख्खे तांदूळ असायला पाहिजे. तुटलेले किंवा खराब झालेले तांदूळ शक्यतो नसावे. चांगले स्वच्छ तांदूळ मूठभर स्वस्तिकावर टाकायचे. मग एकदम लहान कापड म्हणजे एकदम लहान कापड असेल म्हणजे जे स्वस्तिकावर बसेल ह्या मापाचे कापड आपण घ्यायचे. तर हे कापड लाल किंवा पिवळ्या कलरचे असेल तरी चालेल. शक्यतो लाल असेल तर उचित असते. जर नसेल तर मग तुम्ही पिवळा कलरचे कापड त्यावरती ठेवायचे. त्यानंतर ह्या कापडावर आणखी म्हणजे जे आपण बीज आणलेले आहे कमळाचे बीज स्वच्छ धुवून झाल्यानंतर ह्या कापडावरती ठेवायचे. त्यासोबतच आपल्याला अजून दोन वस्तू लागणार आहेत. त्या म्हणजे तुळशीची वाळलेली काडी आपल्याला त्या कमळाच्या बीजासोबत ठेवायची आहे. तुळस ही माता लक्ष्मीचे स्वरूप असते, त्यामुळे ही काडी कमळाच्या बीजासोबत ठेवायची आणि त्यासोबतच सात मिरे ठेवायचे आहेत. जे हे मिरे आहेत ते आपल्या घरात नकारात्मक गोष्टींना प्रवेश करू देत नाहीत. त्यामुळे ह्या दोन वस्तू आपल्याला कमळाच्या बीजासोबत ठेवून घ्यायच्या. या सर्व वस्तू आपण सर्व वस्तूंवर आपण हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायची. त्यानंतर ही प्लेट तुम्ही तुमच्या उजव्या हातावर ठेवायची आहे. त्यावर एक महत्त्वाची सेवा तुम्हाला करायची आहे, कारण ह्या सर्व वस्तू आपल्या घरामध्ये आल्यानंतर अभिमंत्रित करायच्या असतात, सिद्ध करायच्या असतात, तरच त्याचा लाभ आपल्याला संपूर्ण घराला होत असतो. तर हा जी सेवा आहे ती म्हणजे एकशे आठ वेळा गायत्री मंत्राचे पठण करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे. जर पठण करणे जमत नसेल तरी ऐकले तरी पण चालेल, कारण विष्णू सहस्त्र नामाचे पठण अतिशय प्रभावी स्तोत्र आहे. जर हे स्तोत्र पठण करणे जमत नसेल तर तुम्ही कनकधारक स्तोत्राचे पठण करू शकता. कनकधारक स्तोत्र हा देवी लक्ष्मीचे स्तोत्र आहे. अतिशय प्रभावी स्तोत्र आहे. विष्णू सहस्त्रनाम देखील देवीला प्रिय आहे, कारण तिला तिच्यापेक्षाही अधिक प्रिय श्रीहरी विष्णूंची सेवा आहे. या दोन्हीपैकी कोणतेही स्तोत्राचे पठण करून घ्यायचे. या सेवा केल्यानंतर त्या वास्तू अभिमंत्रित होतात. ह्या ह्या सर्व वस्तू देवघरात माता लक्ष्मीच्या जिथे फोटो आहे तिथे ठेवायच्या आहेत. देवघरातील दिवा अखंड प्रज्वलित राहील याची दक्षता तुम्हाला घ्यायची आहे. जरी वाऱ्यामुळे दिवा विझला तर मनात कोणतीही शंका न आणता तो दिवा परत लावायचा आहे. अशा प्रकारे दिवसभर म्हणजे सायंकाळी लक्ष्मी घरात येईपर्यंत हा ह्या वस्तू ठेवायच्या आहेत. मग सायंकाळी ह्या वस्तूंना अगरबत्ती, धूपदीप ओवाळून घ्यायचे आहे. त्यानंतर ह्या वस्तू ज्या कपड्यामध्ये ठेवल्या आहेत त्याची एक पोटली करायची आहे. तर ही पोटली आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ ही पोटली बांधायची आहे. ही पोटली घराच्या आतल्या बाजूने बांधायची आहे. घरामध्ये आर्थिक प्रगती व माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावर सदैव राहील. म्हणूनच देवी लक्ष्मीला प्रिय असे कमळ व त्याचे बीज व विष्णूची तुळस हे सर्व पोटलीमध्ये घेऊन ही पोटली घराला आतल्या बाजूने घराच्या बांधायची आहे. यामुळे आपल्या घरात पैशाची कमतरता कधीच भासणार नाही. घरात लक्ष्मी कायमच येत राहील. वर्षभर खूप पैसा घरात येत राहील. अशी ही प्रभावी सेवा व हा उपाय तुम्हाला गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर करायचा आहे. तुमच्या व्यवसायासाठी सुद्धा अशा प्रकारे पोटली तुम्ही व्यवसायाच्या तुमचे जे काही दुकान असेल त्यामध्ये तुम्हाला बांधून ठेवू शकता. तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये सुद्धा तुमची प्रगती खूप होईल. ह्या उपायामुळे लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या घरावर व तुमच्या सर्व परिवारावर सदैव राहत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओला लाईक, शेअर व कमेंट करा. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त.